तर गुड मॉर्निंग फ्रेंड. तर बघू शकताय हे आपला यशवंतराव चव्हाण चौक आहे आणि माझे कप चप्पल बरंच काही बकेट आंघोळीची जग घरी विसरला होता. आईची वाट बघत उभारले होते. माझी तब्येत खूप खराब होती आणि आई कधी येईल ह्याची वाट बघत बसली होती. आणि डोक्याला तर एवढा त्रास व्हायला होता की विचारूच नका. एक चेहरा बघा कसा झाला माझा, तो काळा भंगार, पिंपल्स आले तेवढे मोठे. आणि हा आपला यशवंतराव चव्हाण चौक. आणि दुसऱ्या दिवशी मी पोरांना खा खायला घेण्यासाठी दुकानात गेले, हॉस्टेलवर गेले. अनुष्काची ट्रिप जाणार होती तर मी तिला अर्धा किलो शेप आणि संत्री आणि फरसण घेऊन दिलतं आणि कुरकुरा पण घ्यायचा होता. बाहेर पाऊस चालू होता, बघू शकताय खूप पाऊस होता आणि मी ड्युटीवर दहा मिनिटाचा ब्रेक घेऊन आले होते.
आ तेवढंच द्या, काय नाही, पाव किलो द्या.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे बघा मला बारा वाजता सुट्टी झाली आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो बाळाला बघायला आणि बाळाची तब्येत खूप सिरियस आहे. तुम्ही बघू शकताय आता वाजले संध्याकाळचे बारा. आता हा व्हिडिओ मागं पुढं झाला आहे आणि माझा भाऊ न्यायला आला तर चल म्हणलं पोराला बघाय खूप जास्त झालेला आहे आणि चल जाऊन येऊ, तुला परत आणून सोडतो. आता हा व्हिडिओ मागं पुढं झालेला आहे, सॉरी. बघा रस्त्यावर कोणच नाही. तुम्हाला जर खोटं वाटत असलं तर एवढ्या रातच्या माझी सुट्टी होती आणि मला एवढं म्हणजे स्ट्रगल करावं लागते. पण बाळाचा व्हिडिओ नाही घेतलेला, त्यांना आवडत नाही म्हणून. गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आपले व्हिडिओ आलेले नाही दोन दिवस झालं, कारण इतका व्याप वाढला, इतका वैताग वाढलाय ना मागं, सगळ्या गोष्टी एकटीला करावं लागतात. त्यामुळं मला ना व्हिडिओ काढायला जमलं नाही दोन तीन दिवस. चला म्हणलं आता एक छोटासा व्हिडिओ शूट करावा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवावा. तर तुम्ही तर बघितलंय रात्री एवढ्या उशिरा सुट्टी झाली. एक तर सुट्टी तुम्हाला माहिती आहे हॉटेल लाईनचं काम कसं असतंय, म्हणजे शनिवार रविवारच त्यांचा बिझनेस असते. त्याच्यानंतरनं नाईटलाच लोक जास्त जेवायला येतात. दिवसभर कोण येते, ज्याच्या त्याच्या कामामध्ये गुंतलेले असतात. कारण माणसाच्या जन्माला आलं की प्रत्येकाला कामच असते, त्यामुळे सगळे कामामध्ये आपापले व्यस्त असतात. मग कस्टमर त्याच टायमाला येते संध्याकाळी, उशीर होतो मला यायला. मग अचानक रात्री भावाचा फोन आला की यार असं बाळाचं दुखतंय, ॲडमिट केलंय, म्हणजे नाही का. आता मी त्याची एक बहीण आहे. हे बघा आपले नाते आपल्याला बोलले, रागवले, हानमार केली, त्रास दिला तर ते आपले असतात. त्यामुळं काही जरी झालं ना तर ते आपल्याकडंच वळणार. सुखादुखामध्ये त्यांना आपली आठवण नक्कीच येणार, सुखात बी येणार, दुःखात बी येणार, कारण आपले आपलेच असते. तर कसं आहे, काही लोकांना मी डेली रुटीन दाखवत नाही आहे किंवा काही बघण्यासारखं काही वाटत नाही आहे. पण कसं आहे ना, हे बघा हे माझी रूम आहे आणि माझ्या रूममध्ये तुम्हाला गॅस वगैरे काही दिसते का, त्यामुळे रेसिपी आणि डेली रुटीन काहीच दाखवू शकत नाही मी, सॉरी. आता हे माझे छोटेसे कपडे बिपडे आहेत तर पडलेत कसे बी.
कारण मी उठ संध्याकाळी एवढ्या उशिरा येते आणि मला जेवायला नसते. बघा, दोन टाईम जेवण करून मी माझा म्हणजे उदरनिर्वाह करायला लागले, ह्याच्यापेक्षा वाईट काहीच नाही आहे. त्यामुळे मी माझी स्टोरी फक्त तुम्हाला सांगते आणि जिथं मला डेली रुटीन दाखवता येते तिथं दाखवायचा पण प्रयत्न करते. पण सध्या तसं काही माझ्याकडं प्लॅटफॉर्म राहिलाच नाही आहे, त्यामुळे मी डेली रुटीनचं काही दाखवू नाही शकत तुम्हाला. त्याबद्दल तुमचे सॉरी बरं का. पण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माहीत नाही तुम्हाला माहिती नोकरीचं माझ्या कसं असतंय ती. चार दिवस गेले की पाचव्या दिवशी काहीतरी होतंय आणि चालून माझ्यासोबत अडचणी येतात. मला अजिबात वाटत नाही मी कुठं तर असं कुठं बी पळावा, खरंच नाही वाटत. आणि ज्याला माझ्या भावना समजतील ना तेच माणूस समजून घेईल. मी जीव तुडू तुडू बोलते, एवढं काहीच गरज नाही. पण मला दुनियाला दाखवून द्यायचं आहे की मी काय त्रासात आहे आणि माझ्याबद्दल चुकीचं होतंय माझ्यासोबत. त्यामुळं आणि एवढं डोक्यामध्ये हे झालंय ना की मला आत्ता बोललेलं काहीच लक्षात राहत नाही. एखादं काम करायला घेतलं की मी काय काम करायला घेतलं ते पण लक्षात राहत नाही. मला लई त्रास होते त्या गोष्टीचा. त्यामुळं काय ना मी म्हणजे नाही सांगू शकत तुम्हाला, एवढं माझ्या डोक्यामध्ये टेन्शन आहे. आणि दिवसेंदिवस प्रॉब्लेम वाढत चाललेत, अडचणी वाढत चालल्यात, खर्च वाढत चाललाय. किती जरी पळाले तरी कमीच पडायला लागले. आणि जन्माला जिवंत आहे तोपर्यंत पळावंच लागल. माहीत नाही कोण्या दिवशी गुडघे बसतील माझ्या जागेवरती. तरुण आहे त्यामुळं सगळं होतंय, पण कधी कधी वाटायला लागले कसं होईल कसं होईल ह्या विचारानं घेऊन मला ना व्हिडिओ बनवा इंटरेस्ट राहिला नाही, काहीच नाही. आणि राहिला विषय कोर्ट कचेरीचा, ते तर चालूच आहे. पण सरकारी काम बारा महिने थांबा असं काम आहे, ते लय अवघड आहे त्या कोर्टाचं. माय गॉड. तर सॉरी, बसले बसले कंबर पण दुखायला लागली. तर फ्रेंड समजने वालों को इशारा काफी है. आता बोलतेच मी. हा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता आजचा की काही लोकांना आणि जास्तीत जास्त तर लेडीजला, पुरुषांचं सोडा हो, काही पुरुषांना म्हणजे ते स्वतः कष्ट करतात ना तेव्हा त्यांना कळतंय की काय करायचं असते परपंच करताना. आणि घरामध्ये जास्त पुरुषांनाच कष्ट असतात, बायांना फक्त घराचं घरातलं चूल मूल हाय नाही थोडंफार ते मागं बघायचं असते. पण पुरुषांना कुठून आणायचं, कसं कमवायचं, काय करायचं हे टेन्शन असते. आणि ते ज्या सिच्युएशनमधून जाते त्या सिच्युएशनमधून मी जाते, त्यामुळे ते समजू शकतात की मी म्हणजे मी माझी अवस्था काय होत असेल. म्हणजे चुकीच्या अर्थाने नाही तर बरेच लोक चांगल्या अर्थाने पुरुष लोक हे विचार करतात, पण लेडीज अशा आहेत, अरे बापरे, माझ्या जवळच्या लांबच्या आजूबाजूच्या संपर्कातल्या, आता हे कुणाचं नाव नाही घेता येत, काय लोक जळतेत का मला त्यांच्यावर, त्यांना वाटते मी वाईट आहे. शंभर टक्के तर मला वाईटच समजून काही लोकांनी माझे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकले, ब्लॉक केले. पण एक लक्षात ठेवा, तुमच्या ब्लॉक केल्याने मला काही फरक नाही पडत आहे. कारण तुमच्या कुठं घरी मला दोन रुपये दहा रुपये मागायला यायचे मला मदत करा म्हणून. जे मी परिस्थिती दाखवते ती रिअल आहे, त्या परिस्थितीला मात करणारी मी आहे. तुम्ही तरी नवऱ्याच्या जीवावर जगताय, पण मी नवऱ्याच्या जीवावर जगत नाही, स्वतःच्या जीवावर जगते. मला स्वतःचं घर नाही, स्वतःची जागा नाही, सगळं असताना पण मला म्हणजे मी बेघर आहे सध्या. आणि बेघर असताना पण दोन मुलाचा सांभाळ करते, एवढं लक्षात ठेवा. मग माझ्यासारखी पावर तुमच्यामध्ये नाही आणि तुम्ही माझी बरोबरी कधीच नाही करू शकत. तुम्ही जरी मला वाईट बोलत असला ना, बोलणार तुम्ही, कारण तुम्ही घरात बसताय, नवऱ्याच्या जीवावर खाताय, त्यामुळं मला वाईट बोलणार, वाईट समजणार. मी मी झाशीच्या राणीसारखी स्वतः प्रत्येक गोष्टीला तोंड देत जाते. तुमच्यासारखं आयतं बसून नवऱ्याच्या जीवावर खात नाही आणि लोकांचा उठारेटा करत नाही, लोकांवर जळत नाही, कधी कुणाविषयी मी वाईट विचार करत नाही. आणि मी सभ्य आणि सरळ आणि साधी मुलगी आहे. आणि राहणीमान हे हे सगळं आपल्या स्वतःच्या इच्छा अपेक्षात असतात, त्या प्रत्येकामध्येच असतात ते, त्यामुळे त्याला कोणी वाईट बोलू शकत नाही. आणि मला वाटतंय की राहणं हे चुकीचं नाही, फक्त शोभलती खावा आणि पचलती ल्यावा ही गोष्ट बरोबर आहे, पण मला जे शोभते तीच लेते. अशी कुठली गोष्ट आहे का जी मला शोभत नाही? बिलकुलच नाही आहे. त्यामुळं मी आणि माझ्यासारखं साधं कोणी राहत बी नाही. मी एकदम साधीतली साधी मुलगी आहे, तरी पण मी रील्स वगैरे बनवते आणि हे लोक मला चुकीचं समजतात, पण समजू द्या, समजू द्या. कसं आहे, आपल्याला जीवनसाथी चुकीचा भेटला तर आपलं आयुष्य सगळं चुकीचं होऊन जाते. हे माझ्या आयुष्याकडनं मला शिकायला भेटलं. आणि देवाला मी एकच म्हणजे मागणी मागते की एवढा जन्म मला फक्त यश आणि ताकद दे, मला प्रॉपर्टीची काही गरज नाही कुठल्या.